प्रवासामध्ये हे तर खूप मॅन्डेटरीच आहे. तुम्ही पण प्रवासामध्ये असेच भाजी चपातीचे रोल्स घेऊन जाता का नाही, मला कमेंट करून सांगा.
आज मला प्रवासात छोटीशी चिमुरडी भेटली, स्वरा. तिच्यासोबत गप्पा मारता मारता माझा प्रवास कसा गेला हे मलाही समजलं नाही. खूप बडबडी होती स्वरा.
Welcome back to my channel खाण्यास भटकंती. आज मी जाणार आहे सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. सकाळी मी 7:06ची ट्रेन पकडली कसाऱ्याला येण्यासाठी दादरवरून. तुम्ही ML तिकिटाचा यूज करा, तुम्हाला टायमिंग्स तिथे तुम्हाला कळले जातील. तर सकाळी 7:06ची मी कसाऱ्यावरून ट्रेन पकडली. मी 9:30ला इथे पोहोचलेली आहे कसाऱ्याला. आता इथून पुढचं कसं ट्रॅव्हलिंग आहे, काय चार्जेस आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळवेल. चला.
कसारा स्टेशनच्या बाहेरच टॅक्सी स्टँड अवेलेबल आहे. तिथून मी टॅक्सी हायर केली. टॅक्सीने पर हेड 100 रुपीज आम्हाला चार्ज केले. तिथून माझा दुसरा प्रवास सुरू झाला. टॅक्सीने आम्हाला CBS या ठिकाणी सोडले. तिसरा प्रवास हा माझ्या STचा होता, नाशिक CBS to Saptashrungi गड. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसेच दुर्ग सप्तशती या दोन ग्रंथात उल्लेखलेल्या 108 पीठांपैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीचे 3.5 पीठांपैकी हे आद्य शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्ध शक्तिपीठ असे झाले, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. बाकीचे 3 पीठे म्हणजे कोल्हापूरची लक्ष्मी माता, तुळजापूरची तुळजाभवानी व माहूरची रेणुका माता. 18 हातांच्या या जगदंबा देवीचे दर्शनासाठी देशभरातून भाविक येतात. आज मीही चाललेली आहे सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. इकडचे निसर्ग पाहताच गावची वगैरे मला आठवण आली, म्हणजे डोंगर, दऱ्या, हिरवी झाडं ही बघता बघता मी सप्तशृंगी गडावर पोचले. बसमधून हे दृश्य दिसल्यावरती मनास इतका आनंद झाला की काही.
तर इथे आपल्याला रोपवे जाण्यासाठी तिकीट बुकिंग करायचे आणि मग तिथून आपण रोपवेने गडावरती जाणार आहेत. चला.
जर रोपवेने गेलो आणि लाईन असेल ना, 3-4 वाजून जातो.
तर आपले रोपवेचे तिकीट्स आलेले आहेत. ह्या तिकीटमध्येच आपल्याला रिटर्न तिकीट पण मिळतं. तर चला आपण रोपवेच्या ठिकाणी जाऊया. आपल्याला पर हेड रोपवेची तिकीट पडलेली आहे 110, 110 रुपये. यांची खूप छान सोय आहे. जर रोपवेसाठी जर नंबर असतील, खूप मोठी लाईन असतील, तर इथे सिटिंग प्लेस पण अवेलेबल करून दिलेले आहेत.
रोपवे म्हणजे मला असं वाटलं की केबल कार असं काहीतरी असेल, पण तिथे जाऊन बघता मला समजलं इथे तर ट्रेन आहे. खूप वेळ लाईनीत उभे राहिल्यानंतर फायनली माझा नंबर आला होता.
रोपवे आलेला आहे, आता आपण चाललोय गडावरती.
जय. चपली का तुला? इथे भरपूर सारी दुकानं आहेत, तर मीही छोटीशी खरेदी केली आहे. देवीचा एक फोटो घेतला आहे घरात मंदिरात ठेवण्यासाठी आणि प्रसाद घेतला आहे.
असं म्हणतात की गडावर हा मावा खूप फेमस आहे, सो मी ट्राय करायचं ठरवलं. एकदम प्युअर दुधापासून बनवलेला हा मावा होता. ॲज अ प्रसाद म्हणून मी हा घरीसुद्धा पॅक करून घेतला.
दर्शन झालं.
आता त्याच रोपवेने मी खाली उतरत आहे गडावरून. तुम्ही काही वेगळे चार्जेस घेऊ नका, कारण का रिटर्न येण्याचे चार्जेस पण त्याच तिकीटमध्ये इन्क्लुडेड आहेत. सो ते तिकीट प्लीज जपून ठेवा.
तर रोपवेच्या एक्झिटमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला इथे भरपूर सारे फूड स्टॉल्स दिसतात, म्हणजे व्हरायटीज आहेत भरपूर. पण नाशिकला आल्यावरती आपण फेमस काय ट्राय करणार? नाशिकची मिसळ. सो मी ते कसं मिस आउट करेन? तर मी एक ऑर्डर केली आहे नाशिक मिसळ, एकदम माइल्ड स्पायसी आहे. आपल्याला इथे दिसत आहे मटकीची उसळ त्यांनी स्प्राउट्स म्हणून यूज केलं आहे, फरसाण, शेव आहे आणि आपल्याला इथे 2 पावसोबत ते सर्व केलं आहे. तर बघूया नाशिकच्या मिसळची चव कशी आहे. मी अजून एक ट्राय करते.
आपण एवढं ऐकलेलं आहे की नाशिकची मिसळ खूप फेमस आहे, एवढं हाईप केलेलं आहे, पण मला एवढी अशी कूल वाटत नाही ही मिसळ. ठीक आहे, मिसळीसारखी मिसळ आहे, पण मला वाटलं काहीतरी युनिकनेस असेल याच्यामध्ये. आहे, ठीक आहे, चांगली आहे. लिंबू सरबत पण ऑर्डर केला होता, खूप रिफ्रेशिंग वाटतंय. तर्री पण मला दिसत नाहीये मिसळमध्ये. हे कारण का मिसळ मला काही एवढी कूल वाटली नाही. दुसरी डिश ऑर्डर केली आहे मसाला डोसा. तर बघूया आपण कशी त्याची टेस्ट आहे. खोबऱ्याची चटणी खूपच पातळ आहे यार. मसाला डोसा आहे, आतमध्ये बटाट्याची भाजी आहे, आपला जसा पिवळ्या बटाट्याची आपण भाजी करतो ती आहे. त्याच्यासोबत मी एकदा नुसता भाजीसोबत मी ट्राय करते, छान आहे. मी एकदा सांबारसोबत ट्राय करते. यांनी ना चटणी आणि सांबार याची ना कन्सिस्टन्सी खूप अशी लिक्विडी ठेवलेली आहे. असं म्हणजे मला पर्सनली असं घट्ट आणि एकदम थिक कन्सिस्टन्सीवाला म्हणजे ग्रेव्हीज वगैरे आवडतात, पण यांची चटणी पण खूप लिक्विड आहे, सांबार पण खूप लिक्विड आहे, टेस्टी आहे. ॲक्च्युली मी या प्लेसमधून खूप अशी डिसअपॉइंटमेंट झालेली आहे मला. जे म्हणजे असं मी विचार केला होता की नाशिकची मिसळ खूप फेमस आहे तर मी ती जाऊन ट्राय करेन. मला एकदम मिसळ ऑर्डिनरी वाटली. मसाला डोसा पण एकदम ऑर्डिनरी आहे. यांनी थोडंसं इम्प्रूव्हमेंट केलं पाहिजे मला तर असं वाटतं. बाकी ठीक आहे, आता खाऊन जाऊयात आता घरी, खूप लेट झाला.
सप्तशृंगी मातेचं दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं. खूप गर्दी होती. मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की सुट्टीमध्ये येऊ नका, दिवाळीच्या सुट्टीत असं काही एकदम हे सीझन सोडून या, कारण का प्रचंड गर्दी आहे. सकाळी मी 7ला निघाली आहे दादरवरून, आत्ता वाजलेले आहेत 4:15. अजून मी इथेच आहे. दर्शन खूप छान झालं. 3.5 शक्तिपीठापैकी हे देवस्थान आहे सप्तशृंगी मातेचं. माझं पहिलं शक्तिपीठ कंप्लीट झालेलं आहे. देवीचे असेच आशीर्वाद राहू दे, बाकीचे जे राहिलेले शक्तिपीठ आहे तेही मी कंप्लीट करेन. मी तुम्हाला सजेस्ट करेन इथे येण्यासाठी तुम्ही बाय रोड या. तुमची स्वतःची पर्सनल व्हेकल असेल किंवा फोर व्हीलर असेल तर बाय रोडने या, कारण का इथे येण्यासाठी खूप लॉंग ट्रॅव्हलिंग आहे. म्हणजे Dadar to Kasara, Kasara to CBS through एक टॅक्सी बुक करायची आहे. टॅक्सीनंतर स्टँडला जायचं आहे, मग तिथून बस ST आहे, मग ST through गडावरती यायचं आहे. आणि एक खूप चांगलं म्हणजे STचं हे आहे की गडापर्यंत ती आपल्याला ड्रॉप करते. तर खूप छान दर्शन झालेलं आहे. आता परतीचा प्रवास गाठला पाहिजे, कारण का खूप लेट झाला आहे. धन्यवाद. आणि माझे तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही नुसते व्हिडिओज बघून जाता, सबस्क्राईब करत नाही. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.